Hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत पार्लेजी बिस्किटचा केक. हा केक आपण कढईमध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, खूप छान असा केक झालेला आहे. इतका छान दिसतो, त्याच्यापेक्षाही खायला खूप अप्रतिम आहे. अगदी लहानांपासून तो मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतो. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप स्पॉन्जी जाळीदार केक झालेला आहे. तर कमी साहित्यामध्ये हा केक बनवून तयार होतोय आणि चवीला एकदम छान लागतोय. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथे बघू शकता, हा दहावाला बिस्किट आहे पार्लेजीचा. असे मी तीन याचे पॅक घेतले आहेत. तर तिन्ही पण मी बिस्किटच्या पुड्यांना बारीक तुकडे करून घेतले बिस्किटचे त्या. तर तुम्ही ते बघू शकता, या पद्धतीने मी चुरा करून घेतला आहे. आता हा चुरा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला बारीक करून घेणार आहोत. तर सर्व आपण बिस्किट यामध्ये टाकूया. आता यामध्ये तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे साखर घाला. आता इथे मी छोटी अर्धी वाटी साखर घातली आहे. आता ह्या याला आपण मिक्सरमध्ये दळून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, बारीक झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण दूध घालूयात. तर हे दहावाले तीन बिस्किटचे पॅक आहे, ते एवढ्यासाठी आपल्याला पाव लिटर दूध लागतंय. दुधाचं टेम्परेचर थंड असावं, उकळून थंड करून घेतलेलं. आणि यामध्ये एकखटी सर्व दूध नाही टाकायचं, थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपण आता केक पॉट तयार करूयात. तर मी कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलं आहे, त्यावरती बटर पेपर टाकून घेतला आहे. तर आता आपण ह्या मिश्रणामध्ये बघा थोडंसं मीठ घातलं आहे, एक चमचा गावरान तूप घातलं आहे. तुपामुळे छान त्याला मॉइश्चर येते. आता ह्याला पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आता यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा. तर आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तो खूप जोरजोरात नाही मिक्स करायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर टाकले त्याच्यामुळे ह्याची प्रोसेस सुरू झाली आहे. तर हलक्या हाताने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले हे मिश्रण तयार झालं आहे. तर याला आपण आता जो केक पॉट तयार केला होता त्याच्यामध्ये आपण याला ह्या मिश्रणाला टाकून घेतोय. तर तुम्ही इथे बघू शकता, जे आपलं मिश्रण आहे ते असं घट्टसरच हवं आहे, जास्त पातळ नाही बनवायचं, because जास्त पातळ बनवलं की तो केक छान नाही बनत. त्याच्यामुळे असं घट्टसरच मिश्रण बनवून घ्यायचं आहे. ही आजची आपली टीप आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे पाच मिनिट आधी. त्यावरती एक स्टँड ठेवलं आहे मी. तर आता तयार मिश्रणाला आपण थोडंसं टॅप करूयात आणि आपल्या आवडीप्रमाणे जे आपल्याला ड्रायफ्रूट्स ह आवडतात ते यावरती घालून घेऊयात. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही घालू शकतात. अगदी तुम्हाला ड्रायफ्रूट्स नसेल आवडत तर तुम्ही अगदी स्किप देखील करू शकता. नको असेल तर नका टाकू, आवडत असेल तर टाका. तर बघा, केकचं बॅटर आपलं तयार झालं आहे. आता आपण कढईवरती याला ठेवूयात. तर कढई देखील आपली छान अशी गरम झालेली आहे. आता यावरती आपण केक पॉट ठेवूयात. तर आता याला कव्हर करून ठेवायचं आहे चाळीस मिनिटासाठी. तर केक तयार होण्यासाठी आपल्याला चाळीस मिनिट लागतात. जी गॅसची फ्लेम आहे ती पूर्णपणे स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरती याला चाळीस मिनिट आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. तर चाळीस मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, मी चमच्याचं एक टोक त्यामध्ये घालून बघितलं आहे तर पूर्णतः ते कोरडं आलं आहे. तर यानुसार आपला केक झाला आहे. तर आपण गॅस बंद करूयात. तर आता हा केक बघा मी कढईमधून बाजूला काढून घेतला आहे. त्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता थंड झालाय बघा. तर तुम्ही ते बघू शकता, थंड झाल्यानंतर त्यांनी आपल्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या आपोआप सोडल्या आहेत. तर आपण याच्यावर एक प्लेट मारून ह्याला पालथं करून काढून घेऊयात. कुकरच्या डब्याला थोडंसं हलकंसं हात मारायचा जेणेकरून केक पटकन खाली येईल. तर तुम्ही ते बघू शकता पूर्णतः आपला केक निघून आलाय. तर यावरचा आपण बटर पेपर काढून घेतोय. केक काढताना लक्षात ठेवा, नेहमी थंड झाल्यावरतीच केक आपल्याला काढायचा. जेव्हा आपण गरम गरम केक काढण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो तुटतो, मध्येच ब्रेक होतो. त्यामुळे थंड झाल्यावर त्याला केक पॉटमधून बाहेर काढा. तर तुम्ही ते बघू शकता खूप छान असा केक आपला तयार झालेला आहे. तर अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच आपला केक इथे बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप स्पॉन्जी झाला आहे आणि त्याला खूप छान अशी जाळी आली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर तुम्हाला मी तयार केकचं कट करून दाखवते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आतल्या साईडने देखील खूप छान असा जाळीदार केक झालेला आहे. तुम्ही देखील ही केकची रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर तुम्ही बघू शकता दिसायला देखील आपला केक खूप छान दिसतोय. अगदी मार्केटमधून विकत घेतो त्याचप्रमाणे ह्याला कलर टेक्स्चर आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.